नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभेत आम्ही महाविकास आघाडी धुवून काढली. लोकसभेच्या निवडणुकीवेळी आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होतो. सीएम देवेंद्र फडणवीस. फडणवीस यांनी नरेंद्र मोदींचे वारसदार व्हावे, तुमच्यात कर्तृत्व आणि काम करण्याची हिंमत, विजय वडेट्टीवारांचे मोठे विधान. जितेंद्र आव्हाड यांचा धनंजय मुंडेंवर थेट हल्ला, म्हणाले परळीत मतदान केंद्रावर शाई लावून बाहेर जायचे, मग ती गँग बटन दाबायची. ठाकरे गट फडणवीसांच्या प्रेमात पडला, शरद पवार गटाची महाविकास आघाडीत राहण्याची इच्छा नाही, संजय शिरसाटांची टोलेबाजी. ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला, सांगलीत भाजपा आमदार नितेश राणेंचे भाषण, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलताना केला हल्लाबोल. उद्धव ठाकरे गटाचे मराठवाडा सचिव ॲडव्होकेट अशोक पटवर्धन एकनाथ शिंदे गटात दाखल. आणि आघाडीच्या जागा वाटपात वेळ घालवणे षडयंत्र होते का, विजय वडेट्टीवार यांचा पटोले राऊतांवर संशय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने वाहन चालक मालक यांना मार्गदर्शनपर कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाकरिता माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, विधी सेवा प्राधिकरणचे सचिव श्री सोनी, सहाय्यक पोलीस निरीक्षक Subhash Sanap, R T O inspector Shri Jadhav, advocate Anand Kulkarni, advocate Amit Rokade, चालक मालक संघटनेचे अध्यक्ष श्री विजय नाना काकडे, बाबूभाई अत्तार, श्री शर्मा व चालक मालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी सोनी सर यांनी मोटार वाहन कायदा व विविध नियम, कोर्टाचे निकाल, हिट अँड रन इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांनीही मार्गदर्शन केले आणि ॲडव्होकेट आनंद कुलकर्णी यांनी वाहनांचा विमा व वाहन चालकांचा विमा या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच अमित रोकडे यांनी मोटार वाहन कायद्यावर मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुभाष सानप यांनी केले. गेल्या अनेक दिवसांपासून काम करत असताना भेडसावणाऱ्या समस्या व मागण्या यांच्या पूर्ततेबाबत जिल्हाधिकारी यांच्यातर्फे शासनाला मागण्या करण्यात आलेल्या असतानाही शासनाकडून कसल्याच प्रकारची दखल घेण्यात न आल्यामुळे आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गेवराई तालुक्यातील हमालांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले असून दिलेल्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असे निवेदनात म्हटले आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात August, September, October, November, December दोन हजार चोवीसचे नियमित कामाची हमाली तात्काळ मिळावी यासह विविध मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्यात अशी मागणी जिल्हाधिकारी बीड व संबंधित विभागाला रवी आठवले, शेख जावेद, डोंगरे रणजित, भोले दिलीप, शेख लतीफ, डोंगरे मुरली, शेख इस्राईल आदींनी केले आहे. दरम्यान गेवराई तालुक्यातील हमालांनी काम बंद आंदोलन पुकारल्यामुळे राशन वितरण व्यवस्थेवर याचा परिणाम झालेला दिसून येत आहे. तरी शासनाने लवकरात लवकर हमालांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी बीड पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी येणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड प्रमाणावर वाढलेली आहे. परंतु कधीकधी पोलीस अधीक्षक हे कामानिमित्त बाहेर असतात किंवा इतर महत्त्वाच्या कामात व्यस्त असतात, त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आलेल्या नागरिकांची गैरसोय होते. भेटण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी त्यांना भेटण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी सोमवार ते शनिवार दुपारी चार ते सहा अशी वेळ निश्चित केली आहे. तरी यापुढे पोलीस अधीक्षक यांना भेटण्यासाठी येणाऱ्यांनी दुपारी चार ते सहा या वेळेतच यावे, जेणेकरून भेटण्यासाठी येणाऱ्यांची गैरसोय होणार नाही, असे पोलीस अधीक्षक कार्यालयातर्फे कळवण्यात आले आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून काही प्रसारमाध्यमांवर परळीमध्ये एकशे नऊ मृतदेहांची विल्हेवाट लावल्याबाबतच्या खळबळजनक बातम्या प्रकाशित झाल्यानंतर बीड पोलीस दलाने याची गंभीर दखल घेत बीडचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांनी याबाबत मोठा खुलासा केला आहे. याबाबत पांडकर यांनी एका व्हिडिओद्वारे म्हटले आहे की ज्या काही एकशे नऊ मृतदेहांच्या बाबतीत बातम्या येत आहेत त्या एकशे नऊ मृतदेहाबाबत अकस्मात मृत्यू म्हणून पोलिसांमध्ये नोंद आहे. पाण्यात बुडून मृत्यू, मृतदेह आढळणे, साप चावून मृत्यू, शॉक लागून मृत्यू अथवा अन्य बाबीतून मृत्यू झाल्यानंतर सर्वप्रथम अकस्मात मृत्यूची नोंद होते. त्यानंतर शवविच्छेदन आणि पोलीस तपासाअंती यात घातपात अथवा अन्य पुरावे आढळल्यास त्या त्या प्रकारचे गुन्हे या प्रकरणांमध्ये दाखल केले जातात, अशी माहिती देत सचिन पांडकर यांनी माध्यमातून येणाऱ्या चुकीच्या बातम्यांवर जनतेने विश्वास ठेवू नये असे आवाहन केले. त्याचबरोबर संबंधित बातम्या देणाऱ्यावर नोटीस काढणार असल्याचेही सांगत त्यांच्याकडे या बातम्यांसाठी काही पुरावे आहेत का हेही तपासले जाणार असल्याचे पांडकर यांनी यावेळी सांगितले.
परळी शहर आणि परिसरामध्ये, तालुका परिसरामध्ये एकशे नऊ मृतदेह आढळल्याची बातमी कालपासून प्रसारित होत आहे, परंतु त्याबाबत काही गैरसमज आहेत. या एकशे नऊ या हत्या किंवा खून नसून ते सर्व अकस्मात मृत्यू आहेत. अकस्मात मृत्यूमध्ये प्रामुख्याने पाण्यात बुडून मृत्यू, सर्पदंश यासारख्या गोष्टींचा समावेश असतो. हे अकस्मात मृत्यू पोलीस कागदपत्रांद्वारे तपासले जातात. यामध्ये हत्या किंवा खून असं निश्चितपणे सुरुवातीला सांगता येत नसतं. जेव्हा अकस्मात मृत्यू दाखल होतात त्यामध्ये सखोल चौकशी केली जाते, संबंधितांचे जबाब नोंदवले जातात, सखोल चौकशी अंतीच त्यामध्ये निष्कर्षाप्रत ये पोलीस प्रशासन हे येतं. नागरिकांना आमचं हे आवाहन राहील की अशा प्रकारे जे काही प्रसार माध्यमांद्वारे जे गैरसमज पसरवले जात आहेत त्यावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासन हे आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे.
केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. तत्पूर्वी पवनचक्की प्रकल्प अधिकाऱ्यांना खंडणी मागण्यात आली होती. या खंडणीच्या प्रकरणात वाल्मिक कराड यांना अटक झालेली आहे. तर याच प्रकरणात विष्णू चाटे याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले होते. तर विष्णू चाटेवर खुनाचा देखील गुन्हा दाखल झाला आहे. खुनाचा तपास एस I टीकडून केला जात आहे, तर खंडणीचा तपास सी I डीकडून करण्यात येत आहे. विष्णू चाटे याला आज केज कोर्टात हजर करण्यात आले होते. यावेळी खंडणी प्रकरणी तपास संपला असे सी I डीने आज कोर्टात म्हटले आणि केवळ सातच मिनिटात दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपला व कोर्टाने विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी सुनावली. मात्र विष्णू चाटेवर खुनाचा गुन्हा देखील असल्याने एस I टीला त्याचा ताबा मिळू शकतो आणि तसे झाले तर पुन्हा विष्णू चाटेला पोलीस कोठडीत जावे लागणार आहे. आणि आता बातमी परभणीची. परभणीच्या पूर्णा शहरातील बसस्थानकाजवळ आज शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी दुपारी दोन ॲटोंची समोरासमोर जोरात धडक होऊन एक प्रवासी ठार झाला तर एक गंभीर जखमी झाला. पूर्णा शहरातील बसस्थानकाजवळील रोडवर आज दुपारी टी पॉईंट कॉर्नरकडून एक मालवाहू छोटा हत्ती ॲटो हा शहरात येत होता, तर त्याचवेळी दुसरा ॲटो पूर्णा शहरातून रिलायबल ॲग्रो फूड्स कंपनीकडे जात होता. या दोन्ही ॲटोंची बस स्थानकासमोर जोरदार धडक होऊन या अपघातात ॲटोमध्ये बसलेले रिलायबल ॲग्रो फूड्स कंपनीत कामगार असलेले मोहम्मद शाकीर मोहम्मद मुनीर वय पंचेचाळीस वर्षे यास जबर मार लागल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर मोहम्मद कलाम मूळ राहणार बिहार राज्य, हल्ली मुक्काम reliable agro foods company Purna हा गंभीर जखमी झाला. त्याला नांदेड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पूर्णा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नांदगावकर, पोलीस हवालदार नळगीरकर राठोड यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.